उमरखेड नगरपालिकेची निवडणूक रंगात आले असताना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून घेण्याचा सपाटा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. असाच एक प्रवेशाचा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 4मधील कार्यकर्त्यांचा घेण्यात येत असताना आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी काँग्रेसचे माजी आमदार विजय खडसे यांनी मला काँग्रेसने भरभरून दिले, परंतु स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी मला अपमानाने पक्षाबाहेर काढले अशी खंत व्यक्त केली आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वेसर्वा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा हे सर्वांना सन्मानानं वागवतात अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आणि त्यांनी एक छोटेखानी भाषणातून काँग्रेसमधून दूर झाल्याची खंतसुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तर आता आपण जाणून घेऊया त्यांच्या भाषणातील काही भाग. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
किंवा नसत अन्न खायची सोय नसणाऱ्या माणसाला तुम्ही या गावची माणसं आली, ते कुठे पाठक, रामभाऊ पाठक बाबनाचे होतं, रामभाऊ पाठक आणि तिकडं आमचा नयूमभाई भाजपमध्ये माझ्यासोबत आला, मुसलमानाचा माणूस. तर ह्या ठिकाणी या पद्धतीनं मला पंचायत समिती सदस्य केलं, माझ्या बायकोला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, हे त्यावेळेस मेंबर होते त्याच्यासोबत. त्याच्यानंतर मला पुन्हा आमदार केलं, माझ्या पोराला पंचायत समितीचं सदस्य केलं प्रज्ञानंदला. काँग्रेसनं मला नाही दिलं कुठं म्हणायलो, मला भरभरून दिलं, पण माझी बेइज्जती करून लाथा मारून काढून दिलं. माझा दावा आहे, माझं म्हणणं आहे की मला तिकीट नको म्हणले पैशासाठी, कांबळे साहेबाला तिकीट द्यायला लावलं. कांबळे साहेबाचा प्रयत्न केला पैशासाठी, दामाजीसाठी, हे गरीब बिचारे भिकारी रामदेव सरकार, तातू देशमुख साहेब, गोपाल शेठ साहेब वगैरे वगैरे, ते याच्या याच्या मागे लागले तर आणि त्या पद्धतीनं मला विड्रॉलसुद्धा करा म्हणले, विड्रॉल करा म्हणले नाही. कोणी विड्रॉल करा म्हणलं तरी मला फाशी द्या, मला कोणी त्या ठिकाणी सांत्वन करायला असेल तरी मला फाशी द्या. हे लय मोठे माणसं आहेत, देशमुख साहेब होतं, पाटील साहेब होतं, रामसाहेब, एक शेठ साहेब होतं आणि याचा बाप कांबळे साहेब पैसेवाला, हे भिकारी आणि अशी लोंढा खुल्याच्या गोंडा गोळ लागली साहेबांनी, साहेबांनी पाहिलं बऱ्याचशा लोकांनी. तर त्या ठिकाणी ते बिचारा साहेब नाही आला तर नाही आला, पण समाजातले जर चार माणसं पाठवले असतील मला विड्रॉल करा म्हणून, आपला राहुल काळबांडे असेल, अनिल काळबांडे असेल, वीरेंद्र खंदारे असेल, मी ज्यावेळेस काम करत होतो असे कोणते माणसं उमरखेड तालुक्यातले आम्ही 5 जण जाऊन विजय खडसेला विड्रॉल घ्या म्हणलो, असं जर दाखवलं तरी मला तुम्ही फाशी द्या. आणि इतकी बेइज्जती करून, इतकी बेइज्जती करून मला वाटायला लावलं, त्याच्यामुळे भाजपमध्ये मला जावं लागलं. हे मी माझ्या समाजासाठी, माझ्या लोकांसाठी आणि आपल्या कार्यकर्त्याला माहीत असावं. आणि तुम्हाला माझा स्वभाव माहीत आहे, प्रत्येक लहान लेकराला, लहान पोराला मी तुम्हाला बोलतो, बापू बोलतो की नाही, आमचा एकोटा इम्रान येणार आहे स्मार्ट पोरा, तू काहून दूर राहिला, तू लय हुशार, इकडे येणार असं बापू, हे सुमार दूर गेला तिकडे. तर या सगळ्या लोकांना, या सगळ्या भरोश्यावर तुमच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये माझ्या परिणामी इन्व्हॉल्व व्हायचा प्रयत्न करतो, परंतु अत्यंत बेइज्जती करून या ठिकाणी पाठवलं आणि गेलो. या उलट इकडं जर आलो, इकडे या माणसाचं प्रत्येक गोष्टीमध्ये मान सन्मान सगळ्या गोष्टी देऊन या ठिकाणी घेऊन चालण्याची भूमिका या माणसानं ठेवलेली आहे. थोडं चुकून यावेळेस थोड्याशा काही अडचणी आल्या आणि बौद्ध समाजाच्या माणसाला तिकीट देता नाही आलं. त्यांनी कबूल केलं की पहिल्यांदा एक जर माणूस ऑप्शनमध्ये घ्यायचा झाला तर ते बौद्धाचा घेतला जाईल, बौद्धाचा. म्हणजे अशा पद्धतीनं नितीन भाऊने या ठिकाणी कबूल केलं. चार पाच घेता येतात त्याच्यामध्ये आपल्या या ठिकाणी आहे आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपलं चुकलं. या सगळ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी माझी विनंती आहे की एका चांगल्या माणसाला आपल्याला हे मतदान नितीन भुतडासाठी, निधी भुतडासाठी, सविता पाचकोरेसाठी हे मतदान आपल्याला वंदना गाडगेसाठी करायचं नाही, आपल्याला आपल्या शहराच्या विकासासाठी करायचं आहे. आपल्याला मतदान द्यायचंच आहे कोणाला, त्यामुळं आपल्या शहराच्या विकासाची दृष्टी कोणाला आहे, विकासाबद्दल कोणाला आत्मीयता आहे, काम करण्यामध्ये प्रत्येक माणसाला विकासाची दृष्टी ही नसते. मी आमदार होतो, एवढा निधी खरंच आणू शकलो नाही, एवढा मोठा निधी या ठिकाणी या माणसानं, लय मोठा आहे का हो? असा भीमराव पाटलासारखा सटक्या जरा बडा ते बियाच्या टोपी घालून दिवसभर माणूस आमच्या नईमबाईसारखा, पण त्या खोटं काय हा? एक माणूस साधारणतः वय जास्त नाही, नाही तर बुवा आमच्यासारखे पांढरे केस झाले, म्हातारे झालं म्हणून ती शिकलं. या माणसाला पहिलेपासून या सगळ्या गोष्टीची दृष्टी आहे.
भीमराव पाटील तुमचा एक केसही पांढरा नाही ना.
आपण तुम्ही आमदाराच्या बाबतीत पाहिलं, या माणसानं आमदाराच्या संबंधानं एकदा नाही, पहिल्यांदा तिकीट दिलं, नंतर धने साहेबाला मया पाडलं, त्यावेळेस या हरामखोर काँग्रेसवाल्यांनी बेईमानी केली.
तुम्ही काय लय तरुण आहात. हो बाई, एखादा आहे का पांढरा आहे?
मला 19ला यायनंच पाडलं हो, दुसरा काय विरुद्ध होता विचार, पण या काँग्रेसवाल्यांनीच बेईमानी केली. त्याच्यानंतर 14ला तुम्ही पाहिलं, 14ला नजरधनी साहेबाला त्या माणसानं आणलं, पुन्हा नजरधनी साहेबाच्या नंतर ससाने साहेबाला त्या माणसानं आणलं. आता काल परवा वानखेडे साहेबाला तिकीट दिलं, त्यालाही निवडून आणलं. त्या किंग मेकर, किंग मेकर सगळेच म्हणाले किंग मेकर, बरं खोटं काहीच नाही, काय खरंच किंग मेकर आहे की नाही? नाही साहेब, म्हणजे त्या पद्धतीनं माणसं बदलू बदलू नाही तर मिठू पडते हो. अहो पडला तीनदा, यायनं काही पडला आणि काँग्रेसवाल्यानं काही पडला. आता यायनं पडला एक त्या पार्टीची होती, त्यानं पाडणं स्वाभाविक आहे, पण काँग्रेसवाल्यानं त्याच्यासाठी बरं आता मला पाडलं तर पाडलं काँग्रेसवाल्यानं, कांबळे साहेबांना तर बद बद पैसे दिले, देत दिले ना, माझ्यात काही बोलता येईन झालं नाही. ते इतके बदबद पैसे दिल्याच्या नंतर त्या बिचाऱ्याची दुकानदारी लांब केली. अविनाश खंदारे पाटील काय म्हणते, त्यानं जाहीर आव्हान आहे त्याचं आजही बी. रामदेव सरकार आणि तातू देशमुखची साहेबराव कांबळेचा प्रचार करताना 5-25 माणसाला बोलताना, 10-20 माणसाला बोलताना एखादी क्लिप दाखवा आणि ते क्लिप दाखवली तर मग यातून 1 लाख रुपये घेऊन जा. शोधा तुम्ही कुठे बी, ती 1 लाख रुपये अविनाश खंदारे देऊन आपल्याला आणता येते. त्यानं जाहीर त्या व्हॉट्सअपवर टाकलं होतं, तुमचं फेसबुकवर काय म्हणतात ते. म्हणजे हे इतके बेईमान होतं. पण आता इकून तिकून अगोदरची नगरपालिका, मी आमदार होतो, पहिल्यांदा ही नगरपालिकेची स्थापना झाली तशी पक्षाच्या काँग्रेसच्या सिम्बॉलवर नगरपालिका या पठ्ठ्यानं लढली, मी लढली. त्याच्यानंतर मला या आपटलं 2014ला आपटल्यावर पुन्हा मी त्या काँग्रेस पक्षात होतो, तेव्हाही मी काँग्रेस पक्षाच्या सिम्बॉलवर निवडणूक लढली. आणि यायनं आता गहाण ठेवलं आघाडीकडे राष्ट्रीय पक्ष जैन साहेबाकडे. म्हणजे इतकी दयनीय अवस्था काँग्रेसची या ठिकाणी झाली आणि या सगळ्या गोष्टीचं देशभरात झाली, राज्यभरात झाली आणि आपल्या उमरखेडात सुद्धा द्यायची. बरं, आता याच्या भांडणी व्हायलात मरणाच्या बदबद. तातू देशमुखच्या घरी भांडले की नाही जाऊन आंबळे साहेब मेहमबाई मरणाची शिवाय दिल्या की नाही? हां, पैसे खाऊन त्या कुठं काय केलं काय नाही, माल डबेमध्ये जमा केला. बरोबर आहे सागरबारे, आपण मुळाची तू सगळे तर या ठिकाणी हे सागरबारे आमच्याच गावचा माणूस आहे. तर या ठिकाणी या पद्धतीनं या माणसांनी नुसतं पैशावर लक्ष दिलं आणि हे नाही का ते लवकर? आमच्या चेटाळीचं गडबड ते या सगळ्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर एक विकासाची दृष्टी असणारा माणूस आहे. आणि त्याच्यामुळं आत्ता आत्ता आम्ही त्या उबाठाचा अमोल नरवाडे चांगलं पोरगं आहे, धाडशी आहे, त्या उबाठाचा शहराचा प्रमुख होता. त्या ठिकाणी त्यानं 30-40 असेच पोरं घेऊन त्या ठिकाणी त्यांनी ते पक्ष सोडून दिला. त्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला याच लोकांनी उचकावून दिलं होतं. वास्तविक पाहता शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं काम या इतक्या जोरात आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नितीन भाऊनं केलं. नितीन भाऊ पुतळ्यासाठी कुणी डिबेट करायला तयार आहे की जेव्हा नगरसेवक आपले साहेब होते, जैन साहेब जे आता उभे आहेत, त्यांनी काय केलं, काँग्रेसवाले आम्ही काय केलं, लय झालं तर आम्ही सचिन गाडगेलाच माहीत आहे, आम्ही गोपाल शेठ संघ राहायचे, मग यायचं नाव होऊ नये म्हणून कुरापती करत राहायचे, इकडं बोर्ड कर तिकडं बोर्ड कर, त्याचं हे जरा जरा ती सामील राहायचे, आम्ही तिकडं होतो. शिवाजी महाराजाचं बोर्ड लावलं त्याच्यासाठी आपलं त्याचं नाव काय पलीकडला बंडू भुते, सचिन गाडगेला शिवाजी महाराजाबद्दल या देशामधल्या प्रत्येक माणसाला शिवाजी महाराजाबद्दल आदर, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा या सगळ्या गोष्टी आहेत. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यावेळेस त्याच्यामध्ये काम करणारा तो डोंगरे, अमोल हे नरवाडे, अमोल नरवाडे, त्या अमोल नरवाडेनं पुतळ्यासाठी लढाई केली, सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यासोबत राष्ट्रीय त्यांचे संपादक भाऊ होते, सगळे होते. तर या सगळ्या लोकांनी त्या माणसाचा सुद्धा त्या लोकाला कटाळून आत्ता तुमच्यासारखा 1-1.5 घंटा अगोदर या ठिकाणी प्रवेश भाजपमध्ये झाला. ही सगळी मंडळी याच्यासाठी आली की खरंच या माणसाचे हात बळकट करणं गरजेचं आहे. राहून राहिला प्रश्न, या माणसाच्या डोक्यामध्ये, नितीन भाऊच्या डोक्यामध्ये निधी पुतळ्याला उभं करायचं नव्हतं.
मैं तुम्हारी राय देख रहा यहाँ नितिन भाऊ के यहाँ
मी बोललो त्याला, ते म्हणले नाही जमता, लोक आम्ही सगळेजण म्हणायचे नाही नाही, आपण काय सगळं आपणच करणार आहोत, आपणच पाहणार आहोत, आपणच नेते आहोत, काय करायचं, कार्यकर्त्याच्या याला दिलं पाहिजे.
कहाँ पे थे? इधर नितिन भाऊ तरफ आओ ना. अब वहाँ उद्घाटन तो इधर तो भाऊ हम सब इधर है, सचिन डोंगरे इधर था.
मग उदाहरण मागत होते ते आपले ॲडव्होकेट जितू पवार साहेब यांच्या पत्नीचा अर्ज होता, अरविंदराव भोयर आपल्या नगरपालिकेचे एक चांगलं व्यक्तिमत्व उपाध्यक्ष, त्याचा अर्ज होता.
तुम फोन किए थे ना मेरे को मिलने का है करके. ठीक है,
अजून बऱ्याचशा लोकांच्या या ठिकाणी वंदना गाडगेचं थोडं नगरसेवकासाठीच होतं, ते जर आता बाईला निघलं नाही तर हे बुवा बाशिंग बांधून तयारच होता.
झालं का फोन? हो.
पण आमच्या सचिनच्या आम्हाला वाटते नशिबात नशिबात नाही काही, बाई वंदनाच्याच नशिबात आहे मला. या पद्धतीनं या ठिकाणी अशा पद्धतीचे लोक होते.
आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार या देवा. या पद्धतीनं या ठिकाणी माणसं सगळ्यांनी आग्रह केल्यामुळं निधी भुतड्याला नाविलाजानं उभं करावं लागलं. आता आपल्याला एक विकासाची प्रत्येक माणसाला बोलणारा माणूस, आज मुस्लिम समाजाचा माणूस आला, ते माणूस एका मिनिटाच्या आत काम करून देते आणि काम केल्यावर म्हणते आम्ही काम करतो म्हणते तुमचं, पण तुम्ही आम्हाला मतदान करत नाही म्हणते. बोलते जरासं बोलायला आहे थोडंसं वाटलं ते काय सहन करून घेत नाही, सत्य आहे ते बोलायला काय भीत नाही. बुद्धाच्या बाबतीमध्ये तसंच त्या माणसाचं म्हणणं राहते आम्ही काम करतो हे करतो. कोण्याही जातीचा, कोण्याही धर्माचा, कोणत्याही पंथाचा आणि कोण्याही पक्षाचा माणूस राहू दे, त्याचं काम करण्याचं काम प्रामाणिक आणि 24 तास काम करते. 24 तास, दर रात्री 10, 11, 12 वाजता माणूस जर गेला आणि झोपला तरी फोन उचलते आणि तुमचं काम त्याच वेळेस करून द्यायचा प्रयत्न करते. असं एक काम करणारा माणूस आहे, त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहायचं. माझी तुम्हाला हात जोडून पाया पडून विनंती आहे, सगळ्या तरुण पोराला, तुमच्या मित्राला सांगा, सगळ्याला सांगा आणि आपलं मतदान जे आहे ते कमळाला कशा पद्धतीनं होईल आणि ते याच्यासाठी करायचं नाही, आपल्याला विकासासाठी मतदान करायचं आहे. आणि त्या या दंड या पद्धतीनं आपल्याला विकासाला मतदान करायचं आहे.
एक खुर्ची घ्या या म्हणा. ताई सरका पलीकडे.
माझी विनंती आहे की आपण अत्यंत
नाही, तू जाऊ नको, तू
बसा ना, बसा ना, एकच आहे, येतच घ्या एक.
2च दिवस राहिले, डोळ्यात तेल घालून डोळ्यात तेल घालून आपल्याला नितीन भाऊला विकासासाठी, आणि कोणी मला सांगायची गरज नाही, तुम्हाला जे वाटलं त्या पद्धतीने हे माणूस काम करणार आहे. कुठलंही काम असो त्या ठिकाणी त्या पद्धतीने काम करणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे भाऊ, हे आमच्या वार्डातली मंडळी आहे, तुमचं काय अर्ध अर्ध लक्ष इकडं असेल, तुम्ही तसे लेख बंबाड हुशार राहा, इकडे इकडे ऐकता इकडे ऐकता लय चला खा, तर त्या ठिकाणी तुम्ही त्या पद्धतीनं आमच्या वार्डातली सगळी मंडळी आली. आता काही काही काळजी नाही राहिली आणि पोरं लय चांगले आहेत. जसं तिकडला एक वार्ड गरीब आहे, मध्यम प्रतीचा आमचा गरीब लोकांची वसाहत आहे, गरीब वार्ड आहे, काम करणाऱ्या लोकांची लोक आहेत, काही धनाढ्य नाही, श्रीमंत नाही, काही मोजके माणसं श्री हे आहेत. तेव्हा याच्यावर आमच्यावर तुमचं लक्ष राहणं गरजेचं आहे. याचा आपण या ठिकाणी प्रवेश करून घ्यावा. या पक्षामध्ये तुम्ही सगळेजण प्रवेश करत असल्यामुळं मी छाती लयच भरून आली, आता मला काळजीच नाही राहिली. तरी मी म्हणलो होतो, बोललो याला शिंदेला बोललो, बाबा तुला बोललो की नाही रे बापू, लक्ष ठेवायला लागते म्हणून. आज एक चांगल्या पद्धतीची संधी या ठिकाणी निर्माण झाली. मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपली ताकद त्या वार्डामध्ये त्या ह्याच्यात वाढली त्याचे हे करतो. पुन्हा सर्वांचे आभार. चलो.